नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका पोलीस एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करत असताना पोलिसांना मुंबई आग्रा महामार्गावर काही संशयित इसम एक बॅगमध्ये बनावट नोटा घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्वरित वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात मुंबई आग्रा महामार्गावरील ए वन सागर हॉटेलसमोर दोघ्या इसमांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव नझीर अक्रम मोहम्मद अय्यूब अन्सारी, वय चौतीस व मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी, दोघे राहणार बुऱ्हाणपूर, उत्तर प्रदेश असे त्यांनी सांगितले. त्यांची अंग झडती घेतली असता तसेच त्यांची बॅग झडती घेतली असता पाचशे रुपये किमतीच्या दोन हजारवर दोन हजार बनावट नोटा असा दहा लाख रुपयांच्या बनावट नोटा मिळून आले. दोन मोबाईल हस्तगत करण्यात आले. पुढील कारवाई मालेगाव तो तालुका पोलीस करीत आहेत.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.